चला आज बनवूया साबुदाणा न वापरता झटपट होणारी उपवासाची कुरडई. आवाज ऐकलात ना, किती छान कुरकुरीत आहे. तर त्यासाठी मी 1 कप भगर घेतलेली आहे, म्हणजेच वरईचे तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर यामध्ये 2 कप पाणी घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर भगरच्या दुप्पट म्हणजेच अर्धा किलो बटाटे देखील स्वच्छ धुवून कुकरच्या डब्यामध्ये शिजवायला ठेवले. भगर शिजवायला ठेवली. अशा पद्धतीने गॅसचीही बचत होते. मोठ्या आचेवर 5 शिट्या करून घेतल्या. बटाटे आणि भगर छान शिजलेली आहे. त्यानंतर बटाट्याची साल काढून बटाटे चांगले स्मॅश करून घ्यायचे. त्यानंतर पुरणाच्या चाळणीने वाटून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम बारीक कुरडई आपली तयार होईल, कारण आपल्याला छान असा बारीक बटाटा मिळेल. त्यानंतर वरईचा तांदूळ देखील स्मॅश करून घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी अर्धा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून तयार आहे. आता लगेचच याच्या कुरडया बनवून घ्यायच्या आहेत. सोऱ्यामध्ये पीठ जे आहे चांगलं दाबून भरायचं, जेणेकरून मग कुरडई एकसारखी येते, मध्ये तुटत नाही. तर आहे ना सोपी पद्धत, कोणतीही पूर्वतयारी न करता उपवासाची कुरडई करण्याची. तर मग या उन्हाळ्यामध्ये अशा कुरडया नक्की बनवा आणि रेसिपी आवडल्यास
लाईक.